आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. मी आपल्यासोबत dadarao wagh. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावरच जामनेर तालुक्यातील तलाठी कार्यपद्धतीवर सोशल मीडियावर वादंग. पोलखोल इंडियाची पोस्ट व्हायरल. नोंदीपासून पोस्टिंगच्या दरापर्यंत प्रश्नांची मालिका. स्वातंत्र्य दिनीच पारदर्शकतेवर नागरिकांचा सवाल. आज देशभरात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना जामनेर तालुक्यात मात्र तहसील प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरच सोशल मीडियावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पोलखोल इंडिया या फेसबुक पेजवर प्रसिद्ध झालेल्या पोस्टमध्ये तलाठी कार्यालयाच्या कामकाजावर थेट आरोप आणि प्रश्नांची मालिका मांडण्यात आली आहे. नोंदी करण्यास का लागतो उशीर? ऑनलाईन नावाखाली नक्की कोणतं कारस्थान? नेमणूक मिळवण्यासाठी नैवेद्य का? जामनेर तालुक्यातील पोस्टिंगसाठी कितीचा रेट? या सर्व प्रश्नांसोबत भ्रष्टाचाराचे संकेत देणारा, टेबलाखाली पैशांची देवाणघेवाण दाखवणारा ग्राफिकही समाविष्ट करण्यात आला आहे. 79व्या स्वातंत्र्यदिनी अशा आरोपांनी गंभीरता वाढवली आहे. स्वातंत्र्यदिनी देशभरात प्रामाणिक, पारदर्शक आणि जबाबदार प्रशासनाची शपथ घेतली जाते, पण प्रत्यक्षात अशा घटना समोर आल्याने नागरिकांचा रोष वाढतो आहे. स्थानिकांचा सवाल आहे की जेव्हा आपण भ्रष्टाचार मुक्त नारा देतो, तेव्हा जामनेर तालुक्यात असे प्रकार का घडतात? पोलखोल इंडियाच्या पोस्टवर जामनेर तहसीलदारांची प्रतिक्रिया काय असेल याकडे नागरिकांचे डोळे खिळले आहे. या दाव्याची सत्यता तपासण्यासाठी अधिकृत चौकशी आवश्यक आहे, परंतु नागरिकांच्या मनातील शंका आणि अविश्वास दूर करण्यासाठी तहसील प्रशासनाने पारदर्शकता आणि जबाबदारी तातडीने सिद्ध करणे गरजेचे आहे.